जी बलर

सकल मराठा समाज धाराशिव जिल्हा व तालुका दाराशिव चारवाडागाव ग्रामस्थांच्या वतीने आज केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांना आम्ही आज थांबवून त्यांना विनंती केली की मनोजा जरांगे पाटील एकोणतीस तारखेला मुंबईत मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सर्व समाज बांधवाला घेऊन जात आहेत तर आपण ती वेळ येऊ देऊ नये आणि तात्काळ आरक्षणाचा ता प्रश्न मिटवावा यासाठी आम्ही त्यांना आज मागणी केलेली आहे काय म्हणा काय म्हणाले त्यांनी साहेबांनी सांगितलं की काई माना, काई माना आ, साथ साथ मी सी एम साहेबांशी बोलून घेतो आणि मोदी साहेबांशीही बोलतो आपल्या आंदोलनाच्या संदर्भात आणि मनोजादाशीही मी चर्चा करून घेतो